एकट्या दुटक्या राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांची सुरक्षितता खूप महत्त्वाची असल्याने काही वेळा घरात मदतनीस अथवा कामवाली बाई ठेवली जाते. मात्र कोणतीही माहिती न घेता ज्येष्ठांसाठी मदतनीस व्यक्ती धोकादायक ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षितता आणि सायबर सेल बतावणी करून फसवणुकीच्या घटना बघता यासाठी नौपाडा पोलिसांनी सिनियर सिटीजन क्लब ठाणे नॉर्थ यांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना जनजागृतीपर "तरुण व्हा तरुण रहा" या अनोख्या कार्यक्रमाचे नुकतेच आयोजन केलं होतं. ज्येष्ठ नागरिकांच्या जिविताचा धोक्याबरोबर फसवणुकीच्या घटना बघता याला कुठेतरी आळा बसणे खूप महत्त्वाचे आहे. हाच धागा पकडून नौपाडा पोलीस आणि सिनियर सिटीजन क्लब ठाणे नॉर्थ यांच्या संयुक्त विद्यमाने ज्ञानवर्धिनी सभागृह ज्येष्ठ नागरिकांचे संमेलन घेण्यात आले होते. यावेळी छोट्या चुकांमुळे ज्येष्ठ नागरिकांना काही वेळा चांगलाच मनस्ताप सहन करावा लागतो. मुलं परदेशात असल्यामुळे अथवा इतर कारणांमुळे अनेक ज्येष्ठ नागरिक एकटे दुकटे राहतात. त्यामुळे या ज्येष्ठांची काळजी घेण्यासाठी काही वेळा खाजगी एजन्सीमार्फत कोणती शहानिशा न करता मदतनीस ठेवला जातो. मात्र मदतनीस ज्येष्ठांसाठी कर्दनकाळ ठरल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे घरात कोणताही मदतनीस अथवा कामवाली बाई ठेवताना तिची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनला देणे गरजेचे असल्याचे नौपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी दिली.